जायकवाडी धरणातील पाणी कपातीची शिफारस maharashtra अभियांत्रिकी संशोधन संस्थेने maharashtra जलसंपत्ती नियमन प्राधिकरणाकडे केली आहे. या विरोधात संभाजीनगर जिल्ह्यासह मराठवाड्यातील लोकप्रतिनिधी यांनी भूमिका घ्यावी. जलसंपदा खात्याचे मंत्री उत्तर महाराष्ट्राचे असल्याने सध्या परिस्थितीत जायकवाडी धरणाचे पाणी कपातीचा अहवाल स्वीकारला नसला तरी आगामी काळात हा अहवाल स्वीकारला जाऊ शकतो, अशी शंका दानवे यांनी उपस्थित केली. समन्यायी पाणी वाटपाच्या धोरणाला हरताळ फसणारा हा अहवाल असून मराठवाड्यातील पाण्याची तहानही या अहवालावर शिक्कामोर्तब झाल्यावर अधिकच वाढ होईल. त्यामुळे भविष्यात होणाऱ्या गंभीर प्रश्नाची आत्ताच दखल घेऊन पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यासह मराठवाड्यातील लोकप्रतिनिधी यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन सदरील प्रश्न त्यांच्यासमोर मांडावा, अशी भूमिका अंबादास दानवे यांनी घेतली. संभाजीनगर जिल्ह्याची विकासात्मक मागणी मोठी असून वित्त वर्ष 2025-26साठी तयार करण्यात आलेला 1000 कोटीचा आराखडा खूपच कमी क्षमतेचा आहे. झपाट्यानं वाढत असलेल्या लोकसंख्येच्या दृष्टीनं हा निधी अपूर्ण पडणार असल्याची भीती त्यांनी व्यक्त करत जिल्ह्याच्या विकासासाठी प्रशासकीय पातळीवर वित्त आणि नियोजन खात्याकडे अधिक निधीचा अहवाल पाठवावा, अशी मागणी यावेळी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.